काल महाड येथे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचे दहन करून शालेय अभ्यासक्रमातून मनुस्मृती मधील श्लोक काढून टाकावे यासाठी आंदोलन केले. या दरम्यान जितेंद्र आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेले पोस्टरही फाडण्यात आले आणि यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी या कृत्याची माफी मागताना असे सांगितले की भावनेच्या भरात हे माझ्याकडून झाले, याबद्दल मी जाहीर माफी मागतो आणि आंबेडकरी जनता मला समजून घेऊन मोठ्या मनाने माफ करेल असा विश्वासही दाखविला होता. मात्र याचे पडसाद आता राज्यात ठिकठिकाणी उमटताना दिसत आहेत. आज लातूर जिल्ह्यातील अहमदपूर येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करून याचा जाहीर निषेध नोंदवला गेला. यात प्रामुख्याने भाजपा जिल्हा सरचिटणीस भारत चामे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा उपाध्यक्ष बालाजी सारोळे, ज्येष्ठ नेते राजकुमार मजगे, किसान मोर्चाचे उपाध्यक्ष बालाजी जवळगे, जिल्हा उपाध्यक्ष ओम बुने, भाजपा तालुकाध्यक्ष प्रताप पाटील, लोकसभा विस्तारक चंद्रशेखर डांगे, अनुसूचित जाती मोर्चा तालुकाध्यक्ष रामनाथ पलमट्टे, ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक अमित रेड्डी, सरपंच नाथराव केंद्रे, स्वामी दयानंद रेड्डी, अल्पसंख्याक मोर्चाचे मन्नानभाई शेख, राजाभाऊ तेलंगे, तुकाराम हरगिले, अनुसूचित जाती मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष भानुदास कडले, तालुका उपाध्यक्ष अनुसूचित मोर्चा मनोहर सूर्यवंशी, नरसिंग वाघमारे, ओबीसी मोर्चा सरचिटणीस गंगाधर सूर्यवंशी, इर्शाद सिद्दीकी, अमृत सारोळे, विठ्ठल सारोळे, रविशंकर स्वामी, किसन काळे, बालाजी जाधव आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.